पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून ब्रिटन आणि मालदीव्स दौऱ्यावर. द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासाठी करणार चर्चा. मालदीवच्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याला राहणार उपस्थित. पंतप्रधानांच्या ब्रिटन दौऱ्यात भारत ब्रिटन दरम्यानचा बहुप्रतीक्षित मुक्त व्यापार करार होण्याची शक्यता. ऊर्जा सुरक्षा आणि खलिस्तानी कट्टरपंथीयांच्या प्रश्नाबद्दलही चर्चा अपेक्षित. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात आज तिसऱ्या दिवशीही विरोधकांचा गदारोळ. दोन्ही सदनांचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब. संसदेत खासदारांचं वर्तन आणि कार्यपद्धती योग्य असली पाहिजे असं सांगत गदारोळ करणाऱ्या खासदारांवर निर्णायक कारवाईचा लोकसभा अध्यक्षांचा इशारा. घरामध्ये रोकड सापडल्याप्रकरणी न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्यावर कारवाईसाठी दाखल याचिकेवरील सुनावणीसाठी सर्वोच्च न्यायालय एक विशेष पीठ स्थापन करणार. भारताच्या हवाई हद्दीत पाकिस्तानी विमानांना प्रवेशबंदी भारतानं 23 ऑगस्टपर्यंत वाढवली. केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती. पाकिस्तान दहशतवाद आणि धर्मांधतेत बुडाला आहे असं सांगत भारताकडून संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाकिस्तानच्या धोरणांवर कडाडून टीका. वोक विचारसरणी फुटीर सांस्कृतिक आणि सामाजिक घटकांना पाठिंबा देत असल्याचा आरोप करत अमेरिका पुन्हा युनेस्कोमधून बाहेर. हा निर्णय खेदजनक असल्याची युनेस्कोची प्रतिक्रिया. जपानसोबत बहुप्रतीक्षित व्यापार कराराची अमेरिकेची घोषणा. जपान अमेरिकेत 550 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार. अमेरिका आणि फिलिपिन्समध्येही व्यापार करार. बांगलादेशमध्ये विमान अपघातानंतर भारतानं पुढे केला मदतीचा हात. जखमींच्या तातडीच्या उपचारासाठी तज्ज्ञ डॉक्टर्स आणि परिचारिकांचं पथक ढाक्याला जाणार. पुरुषांच्या क्रिकेटमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यामधल्या 5 कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला चौथा सामना आजपासून मँचेस्टरमध्ये. आणि मुंबई, ठाण्यासह राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये दमदार पाऊस. नदी नाले तुडुंब भरले. विदर्भ मराठवाड्यात शेतीचं नुकसान. नमस्कार. एक.